मित्रांनो, आजचा व्लॉग सुरू होत आहे असा टाइमपास बनवून. टाइमपास म्हणजे तुम्हाला पोटॅटो गनचं फुल फीचर सांगतो नाही का. पोटॅटो गन कशी बनवते त्यांनी, काय सामग्री असते त्याच्यात आणि कशी वाजवायची नाही का. तर ही आहे आपल्याकडे पोटॅटो गन, तुम्हाला लागते तुम्ही. तर सर्वात पहिले पोटॅटो गनला एक लाईटर असतं मागून, एंड कॅप आहे, आज 3 इंचीचा पाईप आहे, ह्याच्या पुढं रेड्युसर लावलं आहे, 75 mm केलेलं आहे, 75 ते 40 mm केलेलं आहे. एकचा रेड्युसर आहे, एक नंबर. इथं त्याच्या पुढं पाईप आहे, इथं एक बॉक्स पाडले, ह्याच्यात लाईटर घातलेलं आहे, ह्याच्यात दगड टाकायचं या बॉक्सात, त्याच्यात पाणी ओतलं गॅस तयार होतो. परत हे लावून घ्यायचं आणि बटन दाबलं फायर होतं. असं काय आता मी यूज करून दाखवतो तुम्हाला. तर आमचे विशुभाऊ आज तुम्हाला दाखवते नाही भरून. तर काय करायचं लोकांना सांगा ना.
दगड भेटतो.
दगड काय म्हणते? Calcium carbide.
Carbide.
हा, कॅल्शियम कार्बाईड.
हॉलामध्ये टाकायचं.
टाका, वता पाणी त्याच्यावर थोडं थेंबर वता, थेंबर पाणी.
पाणी ह्याच्यात आता 2-3 थेंब पाणी टाकायचं, थेंब नाही.
बाबा आलेत विशुभाऊ आता. होय विशुभाऊ.
पडलंच नाही.
बाबा आले. तर विशुभाऊ तुम्हाला वाजून दाखवणार आहे आता.
तर आता हे असं झालं का दगड काढून घ्यायचा, असा आवाज येतो.
आज कमी आवाज झाला.
आज पाणी कमी पडलं म्हणून आवाज कमी झाला.
जेवढं पाणी ओतता तेवढा मोठा आवाज.
हा.
जाळ पण निघतो. तरी घेण्यासाठी संपर्क करा. बाकी मी तुम्हाला शॉर्ट ॲड करतो याच्यात एक. बघा आता किती जोरात आवाज झाला. <laughs> तुम्हाला दिसलं असेल विशूकडून लाईटर पेटलं नव्हतं.
तर बघा मित्रांनो, आता समूह पाटाकडे वाजितोय. आ मेरी जान. बस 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 बस. थांब बरू, हे दगड काढते यातला आधी.
तर मग आजच्या व्लॉगात तुम्ही पाहिले कशी आम्ही पोटॅटो गन वापरली. तर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की संपर्क करा आम्हाला. आम्हाला एक कमेंट द्या टाकून, मग आम्ही तुम्हाला देतो त्याची लिंक. व्हिडिओ आवडला असताच तर नक्की तुम्ही लाईक द्या. धन्यवाद.